नमस्कार, आपण पाहतात कटुसत्य लाईव्ह न्यूज। चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, शेअर, लाईक, कमेंट करून महाराष्ट्रभरातील नवनवीन बातम्यांसाठी बेल आयकन दाबायला विसरू नका।
आपल्या सगळ्यांच्या वतीनं शिवराजचा अभिनंदन करायला मला मनापासूनचा आनंद आहे. शिवराज हा तसा नांदेडचं प्रतिनिधित्व त्यांनी केलं असलं तरी पुणे जिल्ह्यातल्या राजगुरुनगर या परिसरामध्ये त्यांचं आयुष्य गेलेलं आहे. लहानपणापासून कुटुंबाला कुस्तीचं आकर्षण होतं आणि त्याची तयारी होती. आणि मला स्वतःला कल्पना आहे की त्यांच्या नजरेसमोर एक उद्दिष्ट होतं, जे उद्दिष्ट या कालच्या स्पर्धेमध्ये महाराष्ट्र केसरीचं पदक प्राप्त करून त्यांनी प्राप्त केलं. त्याला खरं म्हणलं तर याच्या आधीच ही संधी मिळाली असती, पण दुर्दैवानं त्यांना काही शारीरिक इजा झाली आणि शारीरिक इजा झाल्यामुळं किती महिने आपल्याला बघावं लागलं, जवळपास एक वर्ष दररोज त्यांना करायला लागली आणि ती ट्रीटमेंटची तशी खर्चिक अशा प्रकारची होती.
वर्षे.
पण जसं आत्ताच काकांनी सांगितलं, अनेक खेळाच्या संघटनेच्या बाबतीत माझा पाठीमागून त्यांना आशीर्वाद असतो, मदत असते. मग त्याच्यामध्ये क्रिकेटसारख्या संस्थेचं नाव घेता येईल. जगाच्या क्रिकेट संस्थेचं नेतृत्व माझ्याकडे आलं, देशात आलं आणि त्या क्षेत्रामध्ये जे काही करता येईल, विशेषतः पायाभूत सुधारणा त्या सर्व देशामध्ये करण्याची काळजी आम्ही लोकांनी घेतली. जसं काकांनी सांगितलं, जे भारतीय खेळ आहेत त्या भारतीय खेळाची किंमत राखली पाहिजे आणि म्हणून कबड्डी, खो खो याही खेळाला अनेक वर्ष माझ्याकडनं सहकार्य केलं गेलं. या दोन्ही संस्थेचा मी महाराष्ट्र, देश आणि आशियाई या सगळ्या संघटनेचा अध्यक्ष होतो आणि तेच काम मला आता आठवत नाही, पण 25-30 वर्ष महाराष्ट्र कुस्ती परिषदेचं जबाबदारी मी आमच्या सगळ्या सहकाऱ्यांच्या मार्फत घेतलेली होती आणि काही ना काहीतरी संकट आलं की त्यांच्या मागं उभं राहायचं ही भूमिका घेतली. मी सहजच चौकशी केली की आपण गेल्या 5-6 वर्षामध्ये या क्षेत्रातल्या पैलवानांना, कारण यांची पार्श्वभूमी सगळ्यांची ग्रामीण भागातली आहे, हे काय धनाढ्य कुटुंबातले लोक नाही आहेत आणि त्यामुळं स्वतःची तयारी करणं, मेहनत करणं, घर सोडून कुठंतरी पुणा असेल नाही तर कोल्हापूर असेल त्या ठिकाणी जाऊन राहणं, या सगळ्या गोष्टी खर्चिक असतात आणि त्याला कुणाचा तरी पाठिंबा असल्याशिवाय ही मुलं तयार होऊ शकत नाहीत. त्याला दुसरी एक आणखीन चांगली बाब मिळाली की त्या मुलांना मदत करणं जसं आहे तसं त्या मुलांना उत्तम प्रकारचं प्रशिक्षण देणं ही अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे आणि ती जबाबदारी काका पवार आणि त्यांच्या सगळ्या सहकाऱ्यांनी उचलली आणि त्यामुळंच ही एक मालिका तयार झाली. आता त्या मालिकेमध्ये ज्यांना आम्ही लोकांनी साथ केली त्याच्यात किरण भगत, किरणने कशात पुढे गेला
हा, ते कुस्तीमध्येच आहे त्याच्यात.
नाही, पण त्याला
आता उतरला होता त्याच्यात, त्याच्यात लागलं आता मला.
याच्या आधी एकदा कशात किरण भगत, अभिजित कटके, त्याच्यानंतर हर्षवर्धन सादगीर, तुषार दुबे, उत्कर्ष काळे आणि शिवराज
हा हा. राहुल आवारे, राहुल आवारे त्याला पण.
राहुल आवारे या सगळ्या या मुलांना जे काही मदत करता येईल ती मदत करण्याची भूमिका आम्ही लोकांनी सतत घेतली आणि ते आज पहिला प्रसंग आहे की ते मी जाहीरपणाने सांगतो आहे, नाही तर या गोष्टी आम्ही कधी कुणाला सांगितल्याही नाही. आता या लोकांचं जी काही खर्चाची रक्कम होती ती 76,50,000 एकंदर रक्कम होती आणि ही जाहीर न करता, गाजावाजा न करता या मुलांना प्रोत्साहित करणं एवढं एकच काम केलं. आणि ही सगळी चर्चा फक्त मी आणि आमची भावकी याच्या बाहेर काही फारशी नसायची, तिसरं कुणाला माहीत नसायचं. पण मला आनंद आहे की आज राक्षांनी कर्तृत्व दाखवलं. तसं ही जी शेवटची कुस्ती मी टीव्हीवर बघत होतो, मी थोडा अस्वस्थ होतो कारण दोन्ही एकाच तालमीत वाढलेले, पण ठीक आहे, शिवराजने त्या ठिकाणी कर्तृत्व दाखवलं आणि त्याच्या मेहनतीचं चीज झालं. मला एवढंच सांगायचं शिवराजला की महाराष्ट्र केसरी हा पहिला टप्पा, हा पहिला टप्पा महत्त्वाचा आहे, पण इतका महत्त्वाचा नाही. खरं याच्यानंतर राष्ट्रीय स्पर्धा, आशियन स्पर्धा आणि फार वर्षापासून एक स्वप्न या देशातल्या कुस्तीगीरांचं आहे की ऑलिम्पिकमध्ये जायचा. आजचा दिवस हा खाशाबा दादांचा आठवण करण्याचा दिवस आहे आणि खाशाबा दादांनी ऑलिम्पिकमध्ये पदार्पण केलं.
आणि त्याच्यानंतरच्या इतक्या वर्षाच्या काळामध्ये आपण काही करू शकलो नाही याची अस्वस्थता या क्षेत्रातल्या आम्हा सगळ्यांना आहे. मला एकच वाटतं की शिवरायांनी हे जे आम्हा सगळ्यांची अस्वस्थता आहे ती दूर करावी. त्यासाठी जे काही साथ लागेल ते आमच्या सगळ्यांची साथ ही त्याच्या पाठीशी असेल. आज त्यांनी जे कर्तृत्व दाखवलं त्याबद्दल आपल्या सगळ्यांच्या वतीनं मी त्यांचं अभिनंदन करतो आणि पुढच्या कामाला त्यांना शुभेच्छा देतो.
पाहत रहा निर्भीड सत्य, अर्थात सर्वसामान्यांचे व्यासपीठ, आपल्या सर्वांच्या हक्काचे चॅनल कटुसत्य लाईव्ह न्यूज। धन्यवाद।